उमरखेड विधानसभा मतदारसंघातुन भाजपचे किसनराव वानखेडे विजयी. उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघात चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार किसनराव वानखेडे हे प्रथमच आमदार झाले असून त्यांनी काँग्रेसचे उमेदवार साहेबराव कांबळे यांचा सोळा हजार सातशे साठ एवढ्या मतांनी पराभव केला आहे. पुन्हा एकदा भाजपाला आपला गड राखण्यात यश आले आहे. उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघात भाजप व काँग्रेसचे उमेदवारात काटेकी टक्कर पाहावयास मिळाली होती. मतदानाच्या अखेरपर्यंत काँग्रेसचे उमेदवार साहेबराव कांबळे हे जनतेच्या चर्चेत आघाडीवर असल्याचे दिसून येत होते. परंतु मतपेटीत लाडक्या बहिणीने दाखविलेला विश्वास सार्थक करून दाखविल्याने भाजपचे कमळ उमरखेड विधानसभा मतदारसंघात तिसऱ्यांदा फुललेले आहे. परत एकदा भाजपाचे नितीन भुतडा किंगमेकर ठरल्याचे दिसून आले आहे. ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी असताना मात्र मतदारांनी परत जनशक्तीला साथ दिल्याने भाजपचे उमेदवार किसनराव वानखेडे यांनी काँग्रेसचे उमेदवार साहेबराव कांबळे यांच्या सोळा हजार सातशे सात मतांनी पराभव करून मतदारसंघात कमळाची ताकद दाखवून दिली आहे. विजयी उमेदवार किसनराव वानखेडे यांची उमरखेड शहरातून विजयी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाजपचे किंगमेकर नितीन भुतडा व शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.